निवडणुकीचे वारे सध्या जोरदार वाहू लागलेत. भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीरजी नलावडे आज आपल्यासोबत आहेत. समीरजी, एकंदरीत प्रचाराला कसा प्रतिसाद मिळतोय?
अतिशय चांगला प्रतिसाद कणकवली शहरातून मिळतोय. आज प्रभाग क्रमांक 5ची प्रचार फेरी आपण राबवतोय. शहरामध्ये वेगवेगळ्या प्रभागामध्ये गेल्यानंतर तिथले रहिवासी जे सांगतायत की कणकवली नगरपंचायतच्या कामावर ते समाधानी आहेत आणि याच कामाच्या जोरावर कणकवली नगरपंचायतीचे 17ही नगरसेवक आणि नगराध्यक्ष चांगल्या चांगल्या मताधिक्याने निवडून येतील. गेली अनेक वर्ष राणेसाहेबांच्या माध्यमातून जी आपण कणकवली शहरामध्ये विकास कामं केली त्याची पोचपावती कणकवली शहरातील जनता 2 तारीखला मतदानाच्या रूपाने देतील आणि 3 तारीखला 17च्या 17 नगरसेवक आणि नगराध्यक्ष कणकवली नगरपंचायतीवर निवडून येतील.
साहेब, आपल्या विरोधात सगळे पक्ष एकवटले आहेत, आव्हान वाटतंय का?
नाही, आव्हान आम्हाला दरवर्षीच असतं हे, कारण प्रत्येक निवडणुकीला दर 5 वर्षांनी सर्व पक्ष एकत्र येतात आणि राणेसाहेब एकटे लढतात. त्याच्यामुळे आम्हाला सवय झालेली आहे, आव्हान पेलण्याची सवय राणेसाहेबांमध्ये आहे. त्याच्यामुळे राणेसाहेबांचे आम्ही कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळे सर्व पक्षविरुद्ध आम्ही या पारंपरिक लढाईसारखी आहे. त्याच्यामुळे कणकवलीत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सक्षम आहेत आणि येणाऱ्या काळात कणकवली नगरपंचायतीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणारच.
जनतेनं पुन्हा एकदा संधी दिली तर कणकवली शहराच्या विकासासाठी काय काय प्लॅनिंग आहे?
कणकवली शहरातील जनतेने जर संधी दिली तर कणकवलीमध्ये फेज 2मध्ये आपण स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स करतोय. त्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये स्विमिंग पूल आहेत, अंडरआर्म क्रिकेटचं आपण मैदान करतोय, त्याच्यानंतर शूटिंगचं एक ग्राउंड तयार करतोय, त्याच्यानंतर कॅरम, चेस अशा पद्धतीने अनेक कार्यक्रम राबवायचे आहेत. कणकवली शहरामध्ये DP रोडच्या माध्यमातून जे रस्त्याचं जाळं विणलं आहे ते अजून आम्हाला पूर्ण करायचं आहे. त्याच्यामुळे अशी विकासात्मक कामं भरपूर आहेत आणि एक सर्वात मोठा विषय आहे तो कणकवलीत एक मोठं गार्डन पाहिजे. ते गार्डनची जमीनसुद्धा आपण बघितलेली आहे, तिथे आपण गार्डन जमीन संपादन करून करणार आहोत. त्याच्यानंतर सर्वात मोठा विषय आहे तो मंत्री साहेबांच्या मनामध्ये नाट्यगृह करण्याचा विषय आहे. त्या नाट्यगृहासाठी 35 गुंठे जमीन मध्ये रिझर्वेशन पडलेलं आहे आणि निधी जवळजवळ 10 कोटीचा निधी मंत्री साहेबांनी देतो म्हणून सांगितलेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्या नाट्यगृहासाठी जी जमीन आहे ती संपादन केल्यानंतर नाट्यगृह तिथे उभारलं जाईल.
साहेब, अगदी शेवटचा प्रश्न, कणकवलीच्या जनतेला आजच्या दिवशी काय आवाहन करा?
कणकवलीच्या जनतेला आजच्या दिवशी आव्हान करेन, कणकवलीची जनता सुज्ञ आहे. विकास जो पक्ष करतोय, ज्या पक्षाने कणकवली शहराचा विकास केला आहे, ज्या पक्षाने कणकवलीचा कायापालट केला आहे, त्या पक्षाला कणकवली शहरातील जनतेने कल दिला पाहिजे. आणि मला खात्री आहे की आजपर्यंतचा इतिहास आहे की कणकवली शहरातील जनतेने राणेसाहेबांवर विश्वास ठेवून माझ्यासारखा नगराध्यक्ष आणि माझे सर्व नगरसेवकांना कायम निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे याही पुढे राणेसाहेबांवर विश्वास ठेवून कणकवली शहरातील जनता आम्हाला निवडून देतील.
तर या ठिकाणी कणकवलीच्या नगर परिषदेवर भाजपचाच भगवा फडकेल असा विश्वास जो आहे ते भाजपचे उमेदवार समीरजी नलावडे यांनी व्यक्त केला आहे. चिन्मय घोगळे, Sindhudarpan, कणकवली.